सरकारी काम आणि पाच महिने थांब अशी तरा झाली माझी. कालला फोन आला आणि म्हटले तुमचा फोटो पाहिजे. चालेल म्हटलं. शिलाई मशनीवरती एक फोटो काढला आणि तो झेरॉक्सवालेकडे घेऊन गेले.
फेसबुक पे भी. हाँ, बिला बुलाइए बुलाइए, नहीं हम नहीं मानते.
त्यांनी झेरॉक्स काढून दिलं. <clears throat> पुन्हा म्हटले नाही, हा चालणार नाही, त्याला त्याच्यावरती ॲड्रेस पाहिजे म्हणून त्यांचा ॲप डाउनलोड करा. त्यांचा ॲप मी डाउनलोड केला आणि म्हटले त्याच्यावरची प्रिंट काढून आणायची. मग आता माझ्याकडं शिलाई मशीन नाही, पुन्हा घरी यायचं, पुन्हा शिलाई ऑफि बँकेत जायचं. मग तिथंच मी एका दादाकडे गेले आणि त्याला म्हटलं माझा एक फोटो काढून दे. त्यांनी दादानी मला मदत केली. नो तो मी फोटो घेतला आणि बँकेमध्ये गेले. बँकेवाले म्हटले हा फोटो चालणार, हा फोटो चालेल आता, पण त्याच्यावरती सही घ्या, इथं सही घ्या, तिथं सही घ्या. चार पाच वेळा मी सह्या आत बाहेर केलं. नंतर न मॅडमला म्हटलं मॅडम तुम्हाला द्यायचं आहे का नाही? नाही. मॅडम बोलल्या तुम्हाला इन्शुरन्स काढावं लागेल. म्हटलं नाही काढायचं आहे आम्हाला इन्शुरन्स. नाही बोलले तुम्हाला तर काढावंच लागेल, हजार रुपयाचा तरी काढावंच लागेल. नाही म्हटलं नाही काढायचं मॅडम इन्शुरन्स. दोन हजार रुपयाचा तुम्ही इन्शुरन्स काढणार, आम्हाला पंचवीस हजार रुपये कर्ज देणार, त्यामधले आम्हाला काय उरणार? नाही म्हटले तुम्हाला इन्शुरन्स काढावंच लागेल. चालेल म्हटलं मी घरी जाऊन येते. घरी आले, श्लोक शिवण्याला शाळेत सोडलं, श्लोकला घेऊन आले. तर श्लोकने मला छान असं सरप्राईज दिलं, त्याला मेडल भेटलं होतं. त्याला घरी घेऊन येताना त्याच्या मित्राच्या इथं पूजा होती, तिथं छान असे पाया पडलो देवाच्या आणि जेवायला गेलो. जेवणही छान केळीच्या पानावरती होतं. त्यांनी छान अशी मूगडाळीची कोशिंबीर केली होती, पुऱ्या होत्या, छोलेची भाजी होती, अख्ख्या मुगाची भाजी होती, खीर होती आणि जिलेबी होती. डाळ भातही होता जोडीला, पापड पण होता. छान असं जेवण केलं आणि त्यांच्याकडं अशी पानसुपारी असते, पानसुपारी घेतली. पुन्हा बँकेमध्ये गेले. बँकेवाले बोलले तुम्ही जो फॉर्म भरला आहे त्यावरती नंबर चेंज आहे म्हणून तुमचा फॉर्म रिजेक्ट होतो आहे. मग जेव्हा मी टी वनवाल्यांना पैसे दिले तेव्हा त्यांना नंबर दिसला नाही का? नाही. पण आपण सरकारी माणूस नाही ना, आपल्याला काम उशिराच होणार. तुमचा पहिला म्हटले ॲप्लिकेशन द्यावं लागेल नंबर चेंजसाठी, मगच काम होईल. मग ते ॲप्लिकेशन भरून दिलं. म्हटले पाहू जर तो नंबर चेंज झाला तर ठीक, नाही तर पुन्हा तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. चालेल बोललो, आता नंबर तर पहिला चेंज करा. नंबर चेंजसाठी फॉर्म दिला आणि घरी आले. श्लोकला घरी येताना थोडंसं गार्डनमध्ये खेळवलं होतं. तो गार्डनमध्ये खेळला आणि अंगठ्याला लागून घेऊन आला. तर त्याच्या पायावरती चिरा पडल्या होत्या, त्यामध्ये बुडबुड्याचं औषध टाकलं, ती माती बाहेर काढून घेतली आणि त्याला क्रीम लावली. तोपर्यंत शिवण्याला घेऊन आले आणि तिने कपडे वगैरे चेंज केली. म्हणली आज देवदिवाळी आहे, दिवे लावायचे. तिने छान असे दिवे लावले.
आणि त्यांना परत पुन्हा गेले मठामध्ये घेऊन लेझिमच्या प्रॅक्टिससाठी. तर त्यांना जेवण होतं मठामध्ये आज. मठामध्ये एक साडीही भेटली होती, ती साडी घेतली आणि आम्हीही बसलो जेवायला. जेवणामध्ये छान असा डाळ भात होता, पनीरची भाजी होती, गुलाबजाम होता, चपात्या होत्या आणि मिरच्या होत्या. नंतरने मॅडमनी त्यांना सांगितलं कसं कसं करायचं, काय काय करायचं. घरी आलो आणि झोपायला घेतलं तर शिवण्या बोलते, बघ माझ्या कानामध्ये किती म काय वाजते मला कळत नाही. पाहिलं तर भरपूरच मळ झाला होता. इयरबडनी मळ काढून घेतला. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर प्लीज लाईक करा आणि हा सबस्क्राईब पण करून जा.